हे बघा आम्ही शालू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी चालणारी भारतीय जनता पार्टी आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे संघाच्या तालमीत शिकून रडून नाही तर मतदार काम करून देशाची प्रगती आहेत राज्याची प्रगती करत आहेत आणि मामा पगारे हे रडका माणूस आहे तुम्ही बघा त्याच्यावर केस झाल्यापासून तो त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ नये म्हणून डी सी पी ऑफिस जाऊन रडण्याचं काम वगैरे करतो ऍक्टिंग करतो तो ॲक्टर आहे त्यामुळे अशा एक्टरला आम्ही भाव देत नाही संघ आणि भारतीय जनता पार्टी आपल्या कामातून त्याचं उत्तर देतं आणि माझ्या डी विनंती आहे संघासारख्या एवढ्या मोठ्या संघटनेला शंभर वर्ष पूर्ण तुम्ही संघाला अशा संघाची बदनामी करत असेल तर याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि माझे मित्र सचिनजी साहेब त्यांनी सांगितलं होतं की मान्य नंदूजी नंदूजी परब साहेब आणि संदीप माली हे सगळे गुन्हेगार आहेत पोटे साहेब तुमच्या माहिती समोर तुम्ही चांगले मित्र आहात माझ्यावरती चार पाच वर्षापूर्वी एकही गुन्हा दाखल नाहीये माझ्यावर असे सर्व गुन्हे माननीय न्यायालयाने ते सर्व खारिज केलेले आहेत आणि याच्या मुक्त केलेली आहे त्याच्या पुढे जर कोणी आम्हाला गुंड किंवा इतर काही घेलवलं तर तुमच्यावरती कायदे गुन्हा दाखल करेन आणि माझी पोलिसांना विनंती असेल की संघाविषयी वाईट बोलणाऱ्या मामा पगारेला त्वरित अटक करून याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा